लेकिन एक सेकंड.
काय बाई, सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत रोज तेच काम. उठा, नाश्ता करा, स्वयंपाक करा, भांडे घासा, कपडे धुवा, दिवसभर तेच सुरू. काही वेगळंच नाही बाई. रोज रोज काम करून करून कंटाळा आला बाई पार. बरे सासूबाईला एका कामात हात लावायला नको, सगळं सुननीच केलं पाहिजे, सगळं आयतं पाहिजे. सुनबाई चहा आण ग, सुनबाई जेवण आण ग, सुनबाई कपडे, सुनबाई हे, सुनबाई आंघोळीला पाणी आण. वैताग आलाय बाई नुसता. पोरांची वेगळीच नखरे. उठा, शाळेचे डबे करा, स्वयंपाक करा, शाळेत नेऊन सोडा, घेऊन या, अभ्यास घ्या, बस रोज तेच. एक आयडियाच करावं लागल. माहेरलाच जाते काही दिवस, पण ही सासू काय मला माहेरला जाऊन द्यायच्या काय? काय करावा, एक काम करते, लग्न आहे तिकडं. हा, मी पण जाते ना लग्नाला मग, पण ही सासूबाई काय मला पाठवायच्या नाही. विचारून तर बघते, जा म्हणलं तर जाते, मग काही दिवस माहेरला राहील आणि मग लग्नाला जाईन, थोडं वातावरण चेंज होईल. रोज तेच रोज तेच. आता असंच करावं लागेल. मरू दे, किती आवरलं तरी रोज चव सारखंच होतंय. चल बघते काय आवरीत बसू मरू दे. पण सासूबाईला विचारावं कसं तेच टेन्शन आलंय आता. विचारलं नाही तर मग इथंच राहावं लागेल. मरू दे, विचारतेच. तसा मूड बरा दिसतोय त्यांचा. मग काय तर, तसं काय मला जाऊन द्यायचं नाही. लग्नाचं कारण असलं का मग म्हणतात जा तुझ्या मनावर बघ, आणि तसं असं मध्ये जायचं म्हटलं का मग म्हणतात हा कशाला जाती, काय काम आहे तुझं. असंच करते आता, लग्नाचंच कारण सांगते, तसं काय जाऊन द्यायचं नाही मला त्या. सासूबाई, ओ सासूबाई. काय ग सुनबाई, बोल ना. ऐका ना, अहो मला नाही का थोडंसं माहेरला जायचं होतं. अहो माझ्या माहेरचं लग्न आहे ना. अगं मग एवढं काय त्यात, जा ना लग्नाच्या दिवशी. अहो जवळचं लग्न आहे, मला जावंच लागल. आणि कोणाचं लग्न आहे?
अहो माझी मामी ना, मामीच्या जावच्या भावाच्या पोरीचं लग्न आहे. लई जवळच आहे ग.
有人，
हा म्हणजे जवळच आहे ते आमच्यासाठी, आम्ही धरतो ना. हो मग जवळच आहे ते, धरतात ते आम्हाला. लग्नाच्या दिवशी? लग्नाच्या दिवशी कसं काय जमन सासूबाई, किती लांब आहे ते. मी एक काम करते, मी नाही का माहेरला जाते 4-5 दिवस, मग आईच्या इथं राहीन मी आणि आई ते सगळे जाणार आहेत ना, मग त्यांच्यातच जाईन ना मी. गाडी केली त्यांनी, इथून मी एकटी कसं जाणार सांगा बरं. हे काय मला सोडवायला यायची नाही, यांना सुट्टी नाही भेटायची. पण आता मध्येच कशाला जाती, आपल्या वावरात किती कामं झालेत, ते उरकावा आधी. सासूबाईला वाटतं नुसतं इथं राहावा आणि मरमर मरमर कामं करीत राहावा नुसती. काय करू मग, जाऊ का? हे बघ बाई, माझं काय नाही, तुझ्या नवऱ्याला विचार आणि जा.
पोहोचल्यावर फोन कर मला.
पोहोचल्यावर का? हो करीन ना फोन.
जा बॅग भर.
बॅग का? हा भरली ना.
आधीच भरली होती काय?
नाही म्हणजे भरते. हा सासूबाई, हो आवरलंय माझं सगळं, जाऊ का मग? हा बरं बरं, जा सावकाश जा, पोहोचल्यावर फोन कर मला. हा हा. काय बाई सुनबाई आहे, किती वेळ झाला गेली, अजून मला फोन नाही केला. पोहोचली असन पण ना, एकदा माहेरात गेलं ना सासरचं काय ध्यानच नाही राहत. आता एक काम करते, मीच लावून बघते. काय बाई सासूबाई आहे, अजून मी दारात नाही पोहोचले, तेच फोन करायला सुरू केलं बाई. मम्मी, ए मम्मी, अगं मी आले.
बाई ग, माझं लेकरू किती दिवसातून आलंय ग बाई माहेरला.
अगं बघ ना माई सासू, अगं इथं दारात नाही आले ते लगेच फोन सुरू. अगं माझ्याशिवाय पान ढळत नाही बाई, पण लय नखरे आहेत अगं, काय सांगते तुला. हा अगं इथं नाही आले तर लगेच फोन करायला सुरू केलं मला. पहिला फोन लावी ती बाई आता.
अगं उभी का म्हणे, बस ना.
हा बसते ना, फोन लाविते ना बाई पहिला, नाही तर मला लय लेक्चर बाजी होईल बाई परत.
हॅलो सासूबाई, बोला ना. फोन नाही केला? अहो मी आत्ताच पोहोचले, इथं दारात नाही आले, लगेच तुमचा फोन आला. हा हा पोहोचले मी. बरं बरं, ठेवा ठेवा. माहेरात आले तरी सुखाने बसून देत नाही ग बाई.
थांब, तुला पाणी आणते अगं.
हा आण ना पाणी. कामावरलं तुझं?
नाही अगं, अजून चाललंय.
राहिलंय का थोडं? बरं जाऊ दे, मरू दे, बस करू आपण नंतर. काय दिवसभर कामात चाललेत बाई नुसते. हा शेतात काय काय मग सध्या?
तुमच्या काय आहे?
आमच्या का मस्त लावलंय बाई, काय काय लावलेलं आहे मस्त. जाऊ दे मरू दे. बाकी बरं चाललंय ना मग सगळं? लग्नाला कधी जाणार आहे? आदल्या दिवशी जाणार आहे का?
हम्म.
हा मी साडी बिडी घेऊन आलेली ना. हा नवीच आहे आणलेली, दाखवीन तुला नंतर. राहू दे. बाबा कुठे गेले कामाला का? डोकं दुखायला लागलं ग बाई.
ए आई, काय करते ग? चहा बनव बरं आपल्याला.
बरं बरं. बायको दिली माहेरला काढून आणि मला सांगलीच ते काम. इथं माया जीव चाललाय आधीच. बाय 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 बाई, काय राडा घालून ठेवला इथं. अरे बघ बघ तुझी बायको माहेरला जायची तर अशी पळाली. हे बघ बघ डाळ कशी काढून ठेवली तिने उघडीच. बघ हे तवा बघ, तवा बघ, तो ह्यो तवा ठेवलाय असाच. अरे काय घासायची काय पद्धत आहे का नाही? हे बघ कसं टोपलं पडलंय, कढई पडली, कुठं काय टाकू टाकू गेली ती निघून. लयच अवघड रे, तिला माहेर म्हणलं का काय सुचतच नाही बाबा. चहा बनवायचा आता पातीला कुठं सापडू मी? अरे मला साखर सापडा ना बाबा. फोन कर बरं तिला, साखर कुठं ठेवली?
मी कुठं करू, तूच कर.
बरं मीच करते. हॅलो, बघा या सासूबाई. अगं दुसरा फोन आता एवढ्या एवढा. हा हॅलो बोला ना. अगं सुनबाई, चहापत्ती कुठे ठेवली? साखर काही सापडा मला. सापडा का तुम्हाला? तिथंच आहे ना किचन मध्ये. हा ते वरती कप्प्यात पहा, तिथंच आहे.
बरं बरं. अरे तुझी बायको आहे ना काही धडाची नाही. हे बघ तिने काय गोळा करून ठेवले पिशा. एवढ्या पिशा कोण गोळा करून ठेवत रे? भंगार गोळा करायची सवय लागली का काय तिला?
अगं आई, कचरा टाकायला ठेवल्या असत्या.
हा का? काय माहिती बा, आपण नाही लक्ष देत.
अगं आई, लागत असत्या, तू कशाला एवढं टेन्शन घेते?
धर ठेव तिकडं. बघ आता साखरेचा डबा सापडाना चहा करायला, लईच अवघड आहे ग बाई. बघ आता साखरेचा डबा सापडाना चहा करायला. हा काहीच नाही अगं, किचन मध्ये ढुकून बघत नाही, एका काडीच्या कामाला हात लावित नाही अगं. हा सगळं मलाच करावं लागत आहे, म्हणून तर आले मी 4-5 दिवस. काय उठसूट रोज तेच काम आहेत नुसते. मग असं आपल्याला हेच निमित्त असतंय, तसं तर काय मला पाठवलं नसतं. हा मग मी म्हणलं मी जाते 4-5 दिवस आधी, त्याच्यासोबतच जाईन मग. हा अशी आयडिया केली ना आले मग. काहीच नाही अगं, काही सापडणार नाही त्याला, लय अवघड आहे अगं. कुठंच काही उचलून ठेवत नाही व्यवस्थित, आणि कसं काय सापडन? आणि सगळ्या वस्तू मी ठेवल्या असतात, म्हणजे मला बरोबर सापडतात. हा घासाचा घासा बसलाय थोडा, सर्दी झाली मला. काय अगं आजारी असलं तरी काम करावं लागत आहे, त्यांना काय घेणं देणं नाही अगं. म्हटलं जाऊ दे 2-4 दिवस आराम तरी होईल, नाहीतर काय. बाईच्या तिला काय आहे, किती कामं केलं तरी कमीच आहे बाई, उरकतच नाही, दिवस रात्र चालूच आहे नुसतं. तू बस आपली, मरू दे तिकडं. हा चल जेवण करू आपण. काय भाजी केली? मेथीची? हा मला आवडते. चल फ्रीज मध्ये उचकून तरी बघते काय काय ठेवलंय. बाई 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 बाई, काय केलं रे तुझ्या बायकोने? साऱ्या पिशा डबे, अरे काय काय भरून ठेवलंय काय समजेना ग बाई मला. मरू दे तिकडं,
बोलो भैरूजी महाराज की जय।
हातच नको लावायला, मी आपलं बसून घेते बाबा. अरे हे बघ कसं टॉवेल टाकून गेली, कसं ब्लँकेट पडलंय. तिला धनाची मनाची उलशी लाज नाही का रे? अरे तू ना डोक्यावर बसून घेतले बाबा तिला पार. ती जसं बोलन ना तसंच नंदीबाईला वनी मान हलवायला चालू करतो लगेच. ती म्हणली माहेरला जायचंय, गेली लगेच. मला काय पटत नाही बाबा तुमचं, मी नाही उचलीत, मरू दे तिकडं. पडते बाई गडीभर, मरू दे तिकडं.
आई, ए आई,
अरे झोपू दे रे बाबा सुखाने थोडा वेळ तरी मला.
अगं ऐक ना ग, तू संध्याकाळी काय बनवणार आहे जेवायला सांग ना मला.
संध्याकाळी का? संध्याकाळी होय, बघू ना, करू वरण भात, मरू दे तिकडं मग.
आयो,
अरे मला काही सापडत नाही बाबा ते किचन मध्ये.
अगं तिच्या हातचं खाऊ खाऊ मला फार कंटाळा आलाय, म्हणलं तुझ्या हातचं चमचमीत खायला भेटेल मला.
लईच हुशार आहे रे तू, म्हणजे बायको तिकडे माहेरला काढून दिली आणि माया हातचं तुला चमचमीत खायचे.
अब देख तू, अब देख तू, अब तू गया बेटा, अब तू गया, देख तेरी औकात मैं दिखाता हूँ तुझे.
अरे लाज वाटू दे रे जरा उलशी.
सुनबाई आली बाई तू? बरं आता आली तर बसत नको बसू, ते फ्रीज जाऊन बघ. अगं काय ते राडा त्या फ्रीज मध्ये, ते पहिलं साफ करून घे बाई. मला आहे ना उचकून बघू वाटाना बाई ते अजिबात. बरं बरं सासूबाई. बाई काय सासू आहे, आल्या आल्याच काम सांगायला सुरू केलं मला लगेच. माणसाने उलसक बसावं बिसावं तसलं काय नाही, कशी आली काय काय विचारायचं नाही, आलं का लगेच काम सांगायला सुरू करायचं. आता सगळं फ्रीज साफ करते आणि हा कवरच टाकून देते त्याच्यावर. बाई ग काय राडा घालून ठेवला इथं. 4-5 दिवस गेले नाही तर घराचा पार आकार करून टाकलाय. कसं छान वाटतंय ग बाई. सुनबाई, ए सुनबाई, अगं झालं का साफ करून? हो हो सासूबाई झालं, सगळं साफ करून झालंय. अगं एक काम कर ना, मला चहा ठेव ना. आत्ता? अहो आता दुपार आहे. अगं तुला माहिती आहे ना मला दिवसात 2-3 वेळा चहा लागतो म्हणून. ठेव जा लवकर पळ, नुसते प्रश्न विचारित राहील. बरं बरं.
हे भगवान, मुझे उठा ले.
माहेराहून जाऊन आली तर जास्त तोंड चालायला लागलंय. आता माहेरात गेल्यावर चुगल्या केल्या असत्या इथल्या पाहिल्या. उठसूट माहेरात जायचं, काम नको धाम नको काय नको. यो आहे ना, विचारलं जाऊ का, जाऊ बाई लगेच. नुसतं बायकोचं बैल झालंय आणि काय मरू दे तिकडं, आपल्याला काय करायचंय. आपली 10 गेली आणि 5 राहिली, कवर कोणाचा विचार करीत बसा, मरू दे बाई तिकडं. माय झालंय वय, कशाला टेन्शन घेऊ, मरू दे तिकडं.